नमस्कार मंडळी, गणपती bappa म्हणला की मोदक हे आलेच. आता हे मोदक अतिशय सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी झटपट, अजिबात कुठलाही साचा न वापरता अगदी हाताने मोदक आपण हातानेच बनवणार आहोत. आणि चला तर आपण बघूयात आता हे कसे बनवायचे. सुरुवातीला दीड वाटी खोबरं घेतलं. दीड वाटी खोबऱ्यामध्ये आपण एक वाटी गूळ घातला. खूप गोड जास्त करायचं नाही, कारण जास्त जर गूळ घेतला तर पातळ व्हायची शक्यता असते आणि पातळ जर सारण झालं तर ते आपल्याला भरता येत नाही, मग मोदक फुटतात. याच्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. इथे खोबरं आणि गूळ एकत्र केल्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, ज्यामुळे हे छान पीठ घट्ट मिळून येतं आणि बाइंडिंगचं काम करतं. दीड वाटी पाणी उकळून घेतलं, त्यामध्ये दीड वाटी आपण तांदळाचं पीठ घातलं. हे अशा पद्धतीने दिसतं. त्यामध्ये एक चमचा तूप तुम्ही बाजूनी घालू शकता. हे सगळं थोडंसं वाफ दोन मिनटं येऊ द्यायची, त्यानंतर खाली काढून घ्यायचं. खाली गरम गरम अशा पद्धतीने ते मळून घ्यायचं. वाटी किंवा भांड्यानी तुम्ही मळून घेऊ शकता. आता मळलेल्याच्या छान लाट्या करायच्या छोट्या छोट्या पुऱ्यांसारख्या आणि अशा पद्धतीने त्याची गोल वाटी तयार करायची. आणि जेवढे छोटे तुम्ही मोदक कराल तेवढे त्यामध्ये छान त्याच्यामध्ये सारण भरता येतं. खूप मोठे मोठे केले तर त्यामध्ये सारणही जास्त लागतं आणि लहान मुलांना वगैरे आपल्याला अगदी छोटे मोदक हे आपण अशा पद्धतीने बनवू शकतो. पिठामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं मैदा, कॉर्नफ्लोअर काहीही घातलेलं नाही, तरीसुद्धा अतिशय सुंदर हे पीठ झालेलं आहे. हे विकतचंच पीठ आणून त्याचं बनवलेलं आहे. तुम्ही कोणतंही विकतचं पीठ आणून अशा पद्धतीने दीड वाटी पाण्यामध्ये दीड वाटी हे पीठ घालून तुम्ही बनवू शकता. पाणी उकळलं, त्यानंतर उकळल्यानंतरच त्यामध्ये आपण पीठ घालणार आणि त्याला वाफ आणणार आणि यानंतर अतिशय सुंदर हे मोदक होतात. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने त्याची वाटी तयार करायची सुरुवातीला आणि नंतर सगळी टोकं ही एकत्र करायची. मध्यभागी हे सगळी टोकं जोडायची, ज्यामुळे मधला भाग हा जो आहे तो जास्त जाड होतो आणि त्यामुळे फुटत नाही मोदक.
पद्धतीने कोणताही साचा न वापरता, कॉर्नफ्लोअर वगैरे कोणतंही न वापरता अगदी नॉर्मल पद्धतीने आपल्या हातानेच आपण हे मोदक असे करू शकतो. आणि वरून तुम्ही थोडंसं रंग त्यामध्ये पाणी घालून त्याचे ठिपके तुम्ही वरच्या बाजूने असे द्यायचे, ज्यामुळे अतिशय सुंदर हे फुलांच्या आकाराचे हे मोदक बनतात. आणि पातळ हाताने केल्यामुळे हे अतिशय त्याची कडा ही पातळ होते आणि छान लागते. बारीक गॅसवरतीच आपल्याला सगळं करायचं आहे आणि थोडासा तुपाचा हात लावून आपण हे मोदक बनवू शकतो. सबस्क्राईब, लाईक नक्की करा. धन्यवाद.